Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. उमराणी, तालुका जत परिसरात शुक्रवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास जोरदार वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. यात वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणच्या विजेच्या खांबा कोसळल्या आहेत. त्यामुळे गेले 3 दिवस झाले उमराणी व परिसरात वीज गायब आहे. विजेमुळे पिण्याच्या पाण्याचे व जनावरांना पाणी कसे पाजायचे हा मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा आहे. वीज मंडळाने विजेचे खांब उभे करून पूर्ववत वीज सुरू करावी, अशी मागणी येथील शेतकरी महावीर मड्डीमनी यांनी केली आहे.